गजरे, अगं ए गजरे, अगं तू आहेस तरी कुठं? इकडं तुझा नवरा असा मरतोय. काशीबा, अरे काशीबा,
आलो धनी.
काशीबा,
जी बाईजी, जी धनी.
काशीबा,
काशीबा,
हा
काशीबा,
काशीबा.
काशीबा, काशीबा.
हो, आलो धनी.
काय रे इतका ओरडलो, होतास कुठं तू?
मी बाईजींची तयारी करत होतो वारीची.
वारी, वारीची तयारी. इकडं तिच्या नवऱ्याचा जीव चाललाय.
आणि बायको पंढरीच्या वारीला चालली असंच ना? काशीबा, माझी तंबोरी कुठं आहे? अहो, तुमची कुवत ओळखली म्हणून तर सासूबाईंनी मरताना ही तंबोरी माझ्या गळ्यात अडकवली.
अग पण मी असा अंथरुणाला खिळलोय.
होता का तुम्हाला सारं ढोंग?
ढोंग या सोंगाड्या टाळकुट्याने तर टाळकं उठवलं. काशीबा, ते दार आधी बंद कर.
काशीबा, माझ्या चिपळा द्या आधी.
दे दे तिला तंबोरी, चिपळ्या, टाळ, मास, सार सार दे.
काशीबा, हे कपडे भर पडशील.
काशीबा, भरू नको कपडे, जायचं नाही वारीला.
काशीबा, भर कपडे, मी जाणार.
काशीबा, मी सांगतो जायचं नाही.
मी सांगते, मी जाणार.
कलदासनी बघ बघ तुझं ते फुटकं थोबाड त्या आरशात.
बरं बरं, दिसलं पाणी. काशीबा, माझ्या पाण्याच्या तांब्याला दोरी लाव.
लावतो ना. बाजूला वा, बाजूला वा, आल्या.
पांडुरंग पांडुरंग.
बोला गोपाळ कृष्ण महाराज की.
आज गजरातही नेहमीसारख्या दिसत नाहीत बाई.
काय करू रे चांडाळणी,
धनी, मी औषध
दे फेकून तिकडं.
धनी, धनी, अहो आता काय करू?
वतन आमचे मिरास पंढरी, वतन आमचे, वतन आमचे मिरास पंढरी.
अहो बाईजी, अहो बाईजी, आता काय करावं? यांची तर ब्रह्मानंदी टाळी लागली. नागू
नागू, अशीच पळ परत दारानं आणि सावता बाबांना इकडे पाठवून दे, म्हणा असाल तसे या.
बाईजी, बाईजी,
अरे झालं काय असं आग लागला असं खवडायला?
अहो झीट आली धन्यासनी.
झीट आली तर फोड कांदा आणि दे हुंगायला. आणि हे बघ काशीबा, आधी चार कांदे माझ्या पडशीत घाल, वाटेत कुणाला झीटपीट आली तर असावे.
चला आत येऊया.